नमस्कार काका.
नमस्कार,
काका, तुमचं नाव काय?
माझं नाव बबन किसन भोगीर, मोबाईल गाव पाडळी,
गाव? Mobile number?
Mobile number त्र्याण्णव झिरो नऊशे नव्याण्णव एक्केचाळीस शहात्तर.
K B कंपनीचं आतापर्यंत कोणकोणते प्रोडक्ट वापरले तुम्ही?
के बी कंपनीचं सुरुवातीला मी नोवा ड्रिप वापरलं, ड्रिचिंग केलं होतं नोवा ड्रिपचं, आणि त्याच्यानंतर नोवा झाईमचे दोन स्प्रे काढले आणि root fit वापरलेले, ph tuner वापरलेले, के बी कंपनीचे अनेक प्रॉडक्ट वापरलेले.
तुम्हाला नोवा ड्रिपचे रिपोर्ट कसे वाटले काका?
नोवा ड्रिपचे रोपट एकच नंबर आहे. नोवा ड्रिपमुळं पांढऱ्या मुळीची वाढ झाली, झाडाला जी ग्रीनरी पाहिजे ती ग्रीनरी मिळाली आणि जे आपल्याला पानामध्ये जे फुटवा आणि ग्रोथ जो पाहिजे, फुटवा जबरदस्त आहे ना.
फुटवा कसा वाटतो तुम्हाला?
चार वेळेस बांधणी झाली नीची, एक महिन्यामध्ये चार वेळेस बांधणी केली.
हां हां आणि nova zyme?
नोवाझाईमचे दोन स्प्रे झाले. नोवाझाईममुळं जो आपल्याला काकडीवरती माकड्यापणा येतो ना, माकड्या आजार तो येत नाही आणि फुलात फुलात पण वाढ झाली त्याच्यामुळं, व्हायरसचं प्रमाण नाही आहे.
बरोबर. इतकं शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की बुवा नोवा ड्रिप कंपनीचं प्रॉडक्ट वापरावा आणि जसं तुम्ही आम्हाला तीन वर्षापासून मार्गदर्शन करतात, गोपाल सरांनी आम्हाला तीन वर्षापासून मार्गदर्शन केले, तीन वर्षापासून तुम्ही मार्गदर्शन करता, तसं इतरांनी गोपाल सरांचं मार्गदर्शन घ्यावं आणि नोवा ड्रिप के बी कंपनीचे प्रॉडक्ट वापरावा.
धन्यवाद काका.
धन्यवाद.